नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय सर्वांचे. आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये महिला बाल कल्याण भरती असेल, आदिवासी विभाग भरती उरलेल्या पदांची कधी होणार आहे, अंगणवाडी सुपरवायझर, समाज कल्याण भरती या सर्व परीक्षेची अंदाजित तारीख कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे, कोणत्या कंपनीमार्फत या परीक्षा घेतल्या जाणार आहेत, परीक्षेचा पॅटर्न काय असणार आहे, त्या सर्व बाबी संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करून पण ठेवायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्या अगोदर आता जे परीक्षेला जो कालावधी राहिलेला आहे एक ते दीड महिन्याचा, तुम्हाला आता शेवटचे दिवस आहे, त्याकरिता यामध्ये फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल, महिला व बालकल्याण भरती परीक्षका अधिकारी किंवा संरक्षण पदाकरिता सर्व पदाकरिता तुम्ही बॅच जॉईन करू शकता. समाज कल्याण भरती असेल, गृहपाल महिलांकरिता किंवा वरिष्ठ किंवा कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, आदिवासी भरती, आदिवासी विकास बॅच, फास्टॅग रिव्हिजन बॅच पण स्टार्ट आहे, स्टार्ट केलेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच आपल्याला उपलब्ध असणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, सर्व जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत आपण टॉपिक वाईज एमसीक्यू घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. बॅचची जी फी आहे अत्यंत कमी ठेवण्यात आलेली आहे. पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. एका महिन्याचा कालावधी असणार आहे. याकरिता व्हॅलिडिटी आपल्याला अकॅडमीचा जो मोबाईल नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे नवीन अपडेट आलेली आहे आपल्यापर्यंत एक्झाम संदर्भात पहिल्यांदा बघूया आपण आदिवासी विभाग यांचे पदाकरिता आदिवासी भरती तीन पदाकरिता एक्झाम झालेली आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. ओके, सर्वांना माहिती असेल, ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांची एक्झाम झाली असेल. राहिली आता चौदा पदांची परीक्षा येणाऱ्या म्हणजे चालू महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये होणार आहे, सोळा फेब्रुवारी नंतर. ओके, फेब्रुवारीमध्ये चौदा पद, हे चौदा पदाची परीक्षा राहिलेली आहे, पदाकरिता तुमची होणार आहे. त्यानंतरचा जो नंबर आहे कोणत्या परीक्षेचा लागणार आहे तर तो आहे अंगणवाडी सुपरवायझर. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे आणि जी परीक्षा आहे वरची I I B P S company मार्फत आदिवासी विभाग भरती चालू झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा फेब्रुवारी एंड महिन्या फेब्रुवारीच्या शेवटी ही परीक्षा तीन शिफ्ट मध्ये टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतरची पुढची परीक्षा आहे जो अगोदर जाहिरात प्रसिद्ध झाली होती, महिला व बाल कल्याण भरती, बाल कल्याण परीक्षा, आदिवासी विभाग परीक्षा सोडून सर्व परीक्षा तुमच्या टीसीएस कंपनी मार्फत दोन हजार पंचवीस मध्ये स-, म्हणजे उरलेल्या ज्या आहेत एक्झाम टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला जो सिलेबस सांगितलेला आहे त्याप्रमाणे आपण डिटेल टॉपिक वाईज, अ, लिस्ट पण पाहिलेली आहे. याची जी परीक्षा आहे तुमची मार्च मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर जो, अ, पेपर आहे तुमचा समाज कल्याण विविध पदाकरिता, अ, जाहिरात प्रसिद्ध झाली होती. समाज कल्याण परीक्षा दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीस ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची एक्झाम टीसीएस कंपनी मार्फतच कंडक्ट केली जाणार आहे. याचे तीन ते चार वेळा फॉर्म भरण्याची डेट एक्सटेंड झाली होती, त्यामुळे एकतीस डिसेंबर होती याची शेवटची, त्यामुळे थोडंसं परीक्षेचा जो कालावधी आहे महिला बाल कल्याण झाल्यानंतर मार्च मध्येच समाज कल्याण परीक्षा तुमची टीसीएस कंपनी मार्फतच तीन शिफ्ट मध्ये कंडक्ट केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला तयारीत राहायचं आहे. आता फेब्रुवारी महिना सुरू झाला, फेब्रुवारी मार्च जास्त कालावधी राहिलेला नाही, एक ते दीड महिन्याचाच फक्त तुमच्या हातामध्ये परीक्षेचा अभ्यास करण्याकरिता वेळ आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य प्लॅनिंग करायचं आहे अभ्यासाचं. जे विषय दिलेले आहेत, आता कॉमनच विषय आहेत, यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व परीक्षेचा जर आपण सर्व सरळ सेवा परीक्षा असतील तुमच्या सर्व सरळ सेवा यामध्ये स-, आपण आतापर्यंत बघितलेल्या आहेत, त्यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहेत बघा, पहिला आहे मराठी. मार्क्सचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते वेगवेगळं असणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर मध्ये दहा प्रश्न असणार आहेत तुमचे. दुसरा आहे तुमचा कॉमन सब्जेक्ट इंग्रजी, त्यानंतर तिसरा आहे जीके किंवा त्याला आपण जीएस सामान्य अध्ययन असं म्हणतो, आणि चौथा विषय आहे तो गणित किंवा आणि बुद्धिमत्ता. यावरती जास्त बुद्धिमत्तेवरती आयबीपीएस कंपनी मार्फत जर परीक्षा असेल तर बुद्धिमत्तावरती जास्त भर दिला जातो, आणि टीसीएस कंपनी मार्फत असेल तर दोन्ही मिक्स गणित आणि बुद्धिमत्तेवरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जो सब्जेक्ट आहे, आता आयसीडीएस अंगणवाडी सुपरवायझर किंवा अंतर्गतची जर तुम्ही तयारी करत असाल तर जो टेक्निकल सब्जेक्ट आहे आयसीडीएस कम्प्युटर असेल किंवा माहिती अधिकार वेगवेगळ्या परीक्षेमध्ये समाज कल्याण असेल. आता तुम्हाला म्हणत असाल आपल्याला सिलेबस दिलेला नाही, परंतु माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा यावरती पण दोन ते तीन प्रश्न विचारले जातात, कारण तो जनरल आहे सिलेबस, जे कायदे आहेत मायनर ऍक्ट त्यावरती हंड्रेड पर्सेंट तुम्ही नाहीतर आतापर्यंत ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्याचे पीवायक्यू तुम्हाला सॉल्व्ह बघायचे आहेत. आणि जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणे गरजेचं आहे शेवटच्या दिवसामध्ये. आणि आता पूर्ण पुस्तकच्या पुस्तक वाचायचं नाहीये, कारण की तुम्ही जे आता हायलायटरने हायलाइट केलेलं असेल, अंडरलाईन करून ठेवलेले असतील, जे पॉइंट किंवा नोट्स काढलेले असतील तेवढ्याच तुम्हाला रीड करायचे आहे, रिवाइज करायचे आहेत. जो पॉइंट तुम्ही वाचलेला आहे टॉपिक प्रत्येक सब्जेक्टचा, त्या टॉपिकवरची एमसीक्यू सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. तुमचं कोणतं चुकतंय प्रश्न ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे, त्यावरती थोडंसं विचार करायचा आहे का चुकलेला आहे, परत एकदा त्यावरती अभ्यासाला लागायचा आहे, त्यावरतीच काम करायचं आहे. त्यावेळेस तुम्ही प्लस मध्ये असणार आहात. कुठेतरी ज्या आता जागा निघालेल्या आहेत ती शेवटची सुवर्ण संधी आहे. सरळ सेवेच्या जी तयारी करतायत स्पर्धक महाराष्ट्रामधील विद्यार्थी त्यांच्याकरिता, कारण दोन हजार सव्वीस मध्ये ज्या परीक्षा आहेत तुमच्या ग्रुप सीच्या सरळ सेवा भरती मार्फत घेतल्या जाणाऱ्या कंपनी टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत, त्या सर्व परीक्षा आता एमपीएससी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता शेवटची संधी समजायची, याला तुमचं नशीब आजमावायचं आहे. नशीब आजमावायचं म्हणजे तुम्हाला प्रयत्न करायचे नाही असं नाहीये. क्लास सोबत तुम्ही जे लेक्चर करताय, लाईव्ह मध्ये येताय, त्यासोबतच तुम्हाला सेल्फ स्टडी अभ्यास करणे तितकंच महत्वाचं आहे. जास्तीत जास्त वेळ द्या अभ्यासाला, प्रश्नांचा सराव करा, ऑनलाईन टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा किंवा जे तुमच्याकडे सामान्य ज्ञान विषयाचे असेल, मराठीचे वन लाईनर शॉर्ट नोट्स असेल किंवा एमसीक्यू असतील ते पण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक करिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी, त्यासोबतच रेल्वे भरती एक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी आहे. पहिल्यांदाच ही परीक्षा मराठीमध्ये कंडक्ट केली जाणार आहे, मराठीमध्ये तुम्ही देऊ शकता. तर हे सर्व विषयासहित असणार आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच सिक्स मंथ करिता जॉईन करता येणार आहे. म्हणजेच आपली जे एक्झाम आहे आता नुसती नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, म्हणजे तुमची चार ते पाच महिन्यामध्ये रेल्वे भरती ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पण परीक्षा होणार आहे. त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. जे सराव असतो प्रत्येक विषयाचे जे रेफरन्स बुक असतील किंवा कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, तुमचे मार्क इम्प्रुव्हमेंट करण्याकरिता तुम्हाला योग्य मेंटॉरची, मार्गदर्शकाची गरज असणार आहे. त्याकरिता तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ अपडेट व्हिडिओमध्ये.